हे सह्याद्री, सांग माझ्या महाराजांना की त्यांनी मराठा साम्राज्य निर्माण केलं महाराष्ट्रामध्ये. मराठी टिकवण्यासाठी मराठी बोला चळवळ, जागर मराठीचा असे उपक्रम राबवण्याची वेळ आले. त्यांनी आणि संतांनी समृद्ध केलेल्या महाराष्ट्रामध्ये आज मराठीला दुय्यम वागणूक मिळते आणि याला कारण सुद्धा इथलाच मराठी माणूस. या बाहेरून आलेल्या लोकांना मराठी शिकवण्याऐवजी हा त्यांच्याच भाषेत बोलतोय. आणि एक माणूस मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी, या मराठी मुलांना नोकऱ्या मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतोय, पण त्याला सुद्धा विरोध करणारे आपले मराठी माणसंच आहेत. या उच्च शिक्षित आणि मोठ्या हुद्द्यावर असणाऱ्या मराठीत माणसांना मराठीत बोलणं डाऊन मार्केट वाटायला लागलंय. आणि आज या त्यांच्याचमुळे महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा बंद पडल्यात.